नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाचे लाडू रेसिपी येथे पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही सहज वळवता येतील इतकी सोपी लाडूची रेसिपी आपण आज येथे पाहणार आहोत. तर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपल्याला येथे ओल्या नारळाचे काप तयार करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मिक्सरमधून या पद्धतीने बारीक करून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल तर नारळ किसून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर येथे आपल्याला 1.5 वाटी नारळाचा किस झटपट असा भेटलेला आहे. अगदी 5 मिनिटात हा तयार होतो. 1 वाटी येथे रवा काढून घेतलेला आहे. हा मोठा जाडसर असा रवा आहे, आपण नारळाचे लाडू बनवताना त्यामध्ये घालणार आहोत. 1 वाटी साखर येथे आपण काढून घेतली आहे. तुम्हाला कसे गोड लाडू हवे आहेत त्यानुसार साखर घालावी. आता गॅसवर एक कढई ठेवली, त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतलं, त्यावर आपण रवा घालून घेतलेला आहे. गॅसवर आपण अगदी जाडबुडाची कढई ठेवल्यामुळं रवा अगदी छान असा खमंग भाजता येतो. शिवाय आपण हा मंद गॅसवर भाजणार आहोत. जर कढई पातळ असेल तर रवा झटपट असा लाल कलर घेतो किंवा खाली करपलाही जातो. तर या पद्धतीने हा रवा मंद गॅसवर आपल्याला 5 मिनिटं छान असा भाजून घ्यायचा आहे. अगदी लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. रवा भाजताना आपल्याला गरज पडली तर अजून तूप यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असा रवा भाजायचा आहे. रवा जितका छान आपण भाजून घेऊ तितके छान आपली लाडू रेसिपी लागणार आहे. तर हळूहळू आता आपल्या रव्याचा कलर छान असा चेंज झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता की छान असा लालसर कलर आपल्या रव्याला आलेला आहे. असा लालसर होईपर्यंत रवा भाजून घेतल्यानंतर त्याचा खमंग वास अख्ख्या घरभर छान असा दरवळत राहतो. तर हे पहा, सुंदर असा रवा आपला इथे भाजून झाला. आता हा आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता पुन्हा आपल्याला कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि जो आपण तयार करून घेतलेला ओल्या नारळाचा किस आहे तो कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपण पूर्ण 1.5 वाटी किस यामध्ये घालून घेणार आहोत आणि आता आपल्याला छान असा हा किस परतून घ्यायचा आहे. तर किस परतवताना सुद्धा आपल्याला गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर थोडासा लालसर होईपर्यंत किंवा नारळाच्या किसाचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला छान असा किस येथे परतून झालेला आहे. त्यानंतर घेतलेली 1 वाटी साखर यामध्ये घालून घेतली.
तर येथे मी अख्खी साखर घालून घेतली. तुम्हाला जर हवं असेल तर मिक्सरला एक फिरकी मारून या साखरची पावडर किंवा पिठी साखर करून सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपल्याला साखर छान अशी विरघळेपर्यंत यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या नारळाच्या किसाला छान असा चिकटपणा आला पाहिजे. तर हे पहा, येथे आपला नारळाचा किस छान असा चिकट झालेला आहे. यामध्ये आता आपण जो भाजून घेतलेला रवा होता तो मिक्स करून घ्यायचा. त्या अगोदर आपण चेक करायचे की साखर छान विरघळली की नाही. तर भाजून घेतलेला रवा यामध्ये घालून घेतला. आता आपल्याला ओला नारळ आणि रवा एकत्र छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही प्रोसेस आपण गॅस बंद करून सुद्धा मिक्स करून घेऊ शकतो. कढई अगदी गरम असते, तर गरम कढईमध्ये व्यवस्थित असं हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव झाल्यानंतर आता हे ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. साखर यामध्ये छान असं विरघळली गेलेली आहे. तुम्ही येथे पाहू शकता की आपल्याला कुठेही साखर दिसत नाहीये. तर येथे आपले रवा आणि नारळाचं मिश्रण छान असं तयार करून एकजीव असं करून घेतलेलं आहे. तर आता एक ताट घेऊन त्या ताटामध्ये हे मिश्रण आपण काढून छान असं पसरून घ्यायचं. हाताला याचा गरमपणा सोसवेल असं झालं की आपण याचे लाडू वळायला सुरुवात करणार आहोत. तर सुरुवातीला हे चमच्याने आपण पसरून घेतलं. 2 ते 4 मिनिटं हे थंड झाल्यानंतर असं हाताने चेक करायचं. नंतर आपल्या हातावर आपल्याला लाडवाचं सारण घ्यायचं आहे. तर लाडू आपल्याला मोठे लहान कशा पद्धतीचे हवे आहेत त्यानुसार हे सारण हातावर घेऊन या पद्धतीने आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. तर येथे मी मध्यम आकाराचे लाडू तयार करून घेणार आहे. तर हे पहा, या पद्धतीने अगदी झटपट असे हे लाडू वळले जाते. कधी कधी फोडलेल्या नारळामध्ये जर कमी पाणी असेल तर कधी हे मिश्रण ड्राय होऊ शकतं. तर अशा वेळेस तुम्हाला यावर दुधाचा शिपका मारून सुद्धा तुम्ही या पद्धतीने रवा नारळाचे लाडू वळून घेऊ शकता. तर येथे माझे सर्व लाडू वळून झालेले आहेत. जर शेवटी मिश्रण अगदी कोरडं असं झालं तर अगदी चमचाभर दूध किंवा तूप यामध्ये घालून घ्यायचं आणि लाडू या पद्धतीने वळून घ्यायचे. तर सर्व लाडू आपले येथे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान असे हे लाडू आपण येथे मध्यम आकारात एकसारखे वळून घेतलेले आहेत. आता सर्व छान असे सर्व करून घेऊया. तर हे रवा नारळाचे लाडू अगदी एक आठवडाभर छान असे फ्रीजमध्ये टिकतात. बाहेर ठेवले तर 2 ते 4 दिवस छान असे राहतात. तर या पद्धतीने नक्की बनवून पहा. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.